नमस्कार.
नमस्कार, तुमचा आवडता चॅनल तुमच्यासाठी थंडी स्पेशल मस्त गरमागरम टोमॅटो सूपची रेसिपी घेऊन येत आहे. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री.
सूपसाठी लागणारी सामग्री: ब्रेड, गाजर, चार टमाटे, एक कांदा, आलं लसूण आणि तूप तळण्यासाठी, धने, मोठी वेलची, कोथिंबीरीच्या काड्या, जिरे, मिरे, एक दालचिनी आणि लाल तिखट. चला तर आता आपण सुरू करूया.
हे टोमॅटो आधी कापून घेऊ आपण, त्याचे मोठे मोठे भाग करून घ्यायचे आधी अशा प्रकारे. आता आपण कांदा पण टोमॅटो सारखाच बारीक कापून घेणार आहोत. नंतर आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे.
आता आपण सूप बनवायला सुरुवात करूया. आता गॅस चालू केला. आता त्यात आपण एकदम थोडं तेल टाकणार आहे. आता आपण हे आलं लसूण टाकणार आहे. थोडं एखादा मिनिट आपल्याला फक्त सर्व परतून घ्यायचे. आता दालचिनी, धने, जिरे, मिरे. आता हे सर्व छान थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि प्रेशर कॅनमध्ये आपल्याला शिट्टी देऊन घ्यायची. आता ही मोठी वेलची आणि आपण हे फक्त कोथिंबीरीचे पानं नाही घेतले, फक्त देठ घेतले, त्याच्याने टेस्ट छान येते. आता गाजर आणि कांदा. आता हे कापलेले टोमॅटो हे पण आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. त्यातच आपण आता मीठ टाकून घेणार आहे.
लाल तिखट. आता हे थंड झालं की आपल्याला आता आपल्याला याला प्रेशर पॅनमध्ये दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता आपण त्यात थोडं पाणी टाकू. आता आपण याच्यामध्ये दोन तीन शिट्ट्या करून घेऊ. शिट्ट्या होईपर्यंत आपण ब्रेड तळून घेऊ. आता आपण हे तूप घेतलेलं आहे. आता तूप गरम झालं का आपण हे ब्रेड आहे ना त्यामध्ये तळून घेणार आहे सूपमध्ये खाण्यासाठी. आपण असे कुरकुरीत असे तळून घेणार आहे. अशा प्रकारे आता आपले हे सॉफ्ट झालेले आहे टमाटे. आता आपण याला मिक्सरला फिरवून घेऊ. आपण आता हे मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे आपण चाळणीने गाळून घेऊ. अशा प्रकारे आपलं आता हे सूप तयार झालंय. आपण आता हे गरम करून घेऊ आणि त्यात साखर टाका, साखर टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. तुम्हाला हवं असेल तर याच्यात तुम्ही कॉर्नफ्लोअर पण टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण त्याने आपलं सूप असं दाटसर होतं.
तर आपलं सूप मस्त प्रकारे तयार झालेलं आहे. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थंडीसाठीचे डिंकाचे लाडू देखील आम्ही चॅनलवर टाकलेले आहेत, तर ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनमध्ये भेटून जाईल. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला नक्की कनेक्टेड राहा. धन्यवाद.
धन्यवाद.